AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
की 25 डिसेंबरला महिला मुक्ती दिन जो साजरा केला जातोय, त्यासाठी नागपूरकराने आणि नागपूर कमिटीने जो निधी गोळा करण्याचा आराखडा दिलाय तो बरोबर आहे की नाही? मी पुन्हा या ठिकाणी नमूद करतो की जे प्राध्यापक आहेत, परमनंट आहेत, त्यांच्याकडून 10,000 रुपये, जे वकील आहेत, इंजिनियर आहेत, अशांकडून असणारा 25,000 रुपये आणि जी डॉक्टर मंडळी आहेत त्यांच्याकडून असणारा 50,000 रुपये असं डोनेशन घ्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे. मी या सगळ्या मंडळींना विनंती करतोय की आपण आरक्षित वर्गामध्ये हुशार आहात आणि म्हणून आपण आरक्षणावरती जॉईन झालेला आहात. आपलं हे कर्तव्य आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये हे दान देणं गरजेचं आहे. सामाजिक संघर्ष जिवंत ठेवणं हाही गरजेचं आहे. आपण हे दानही द्याल आणि त्याच्याचबरोबर 25 तारखेला आपल्या कुटुंबाबरोबर कस्तुरचंद पार्कला उपस्थित राहाल अशी अपेक्षा मी बाळगतो. जय भीम.